धन्य ते आरण रत्नाची खाण.
जन्माला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळिया घरी. आज श्री संत सावता महाराजांची पुण्यतिथी आणि या निमित्तानं सावता महाराज पंढरीच्या पांडुरंगाचे निश्चिम भक्त होते. ते पांडुरंगाची भक्ती करायचे. लहानपणापासून भक्तीचा छंद होता, परंतु कधीही पंढरपूरला गेले नाही. शेतामध्येच कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी असं म्हणून शेती करायचे. कांदा मुळा भाजी अवघ्या पिकामध्ये त्यांनी पांडुरंग बघितला आणि म्हणून सावता महाराजांचा भाव बघून, श्रद्धा बघून, एकनिष्ठ भक्ती बघून साक्षात पंढरपूरचा पांडुरंग सावता महाराजांना भेटण्यासाठी मळ्यामध्ये आले. इतका त्यांचा मोठा अधिकार होता. म्हणून अशा या महान संतांच्या चरणावरती पुण्यतिथीच्या निमित्तानं कोटी कोटी प्रणाम करतो आणि सर्व माझ्या वारकरी बंधू भगिनींना सावता महाराजांच्या पुण्यतिथीच्या महाराष्ट्राची शौर्यगाथा या शाहिरी संचाच्या वतीनं व मी शिवशाहीर सुनीलजी चिंचोलीकर परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.